शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढील 48 तास धोक्याचे, राज्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा. भारतीय हवामान विभागाकडून आता पुढील 2 ते 3 दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यामध्ये आला असून आता राज्यातील नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा. पीएम किसानचा 20वा हप्ता 2 दिवसांमध्ये जमा होणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पीक विम्याची 82 कोटींची थकीत रक्कम 5 दिवसांमध्ये मिळणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असून आता येत्या 5 दिवसांमध्ये तब्बल 82 कोटी रुपयांची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. कारण की शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची प्रतीक्षा होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू होत आहे. यामध्ये आता अकलूज तालुक्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच तालुक्यांचे आणि जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. कांद्याचे धोरण ठरवण्यासाठी नवीन समिती, पाशा पटेल अध्यक्ष, एक महिन्यामध्ये होणार अहवाल सादर. कांद्याचे धोरण ठरवण्यासाठी आता नवीन समिती स्थापन करण्यामध्ये येणार असून एका महिन्यामध्ये आता अहवाल सादर करण्यामध्ये येणार आहे. आधी ऑफर मग बैठक, शिंदे सेनेचे टेन्शन वाढले. राम शिंदेच्या दालनामध्ये अर्धा तास चर्चा. फडणवीस ठाकरेंमध्ये नेमकं काय चाललंय असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. तब्बल अर्धा तास ठाकरे फडणवीस यांची चर्चा. पीक विम्यामध्ये शेतकरी बुडाला, कंपन्या मात्र मालामाल. सुरेश धसांचा गंभीर आरोप. एकाच अधिकाऱ्याकडून कोट्यावधींचा घोटाळा, सुरेश धसांचा गंभीर आरोप. लाजा सोडल्या, विधानभवनाच्या लॉबीतच राडा. जितेंद्र आव्हाड पडळकर समर्थकांमध्ये हाणामारी. राज्यातील नेते आणि कार्यकर्त्यांनी लाजा सोडल्याचे पुन्हा एकदा आता सिद्ध झाले असल्याचे चित्र. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पंतप्रधान धनधान्य योजनेला मान्यता, 24,000 कोटी रुपयांचा मिळणार निधी. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय. महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये सौर पंपाऐवजी वीज पंप देण्याबाबत धोरण आणू, ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांचे विधानसभेमध्ये आश्वासन. बीटी कापूस वाणांच्या उत्पादकतेवर प्रश्नचिन्ह. केंद्रीय कृषी मंत्र्यांकडून कापसासाठी नवीन तंत्रज्ञानाची गरज व्यक्त. निधीअभावी कृषी कामे रखडली, कृषीमंत्री कोकाटे यांची विधान परिषदेमध्ये कबुली. कृषी विभागाला निधी मिळत नसल्यामुळे कामे करण्यास येत आहेत अडचणी. थकीत पीक विम्याबाबत आमदार मोहिते पाटलांचा प्रश्न, तर भरपाई लवकरच देण्याचे कृषिमंत्र्यांचे आश्वासन. येत्या 15 दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती.
पीक विम्याचे 100 कोटी रुपये जमा करा, खासदार प्रणिती शिंदे यांच्या अधिकाऱ्यांना सूचना, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची पीक विम्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. थकीत असलेली रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे पीक विम्यापासून वंचित असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट पुढे पाहणार आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. राजकारणातील बातमी, मी पुन्हा येईन पण कुठून ते विचारू नका, दानवे यांचं वक्तव्य. ठाकरे गटाचे विधान परिषदेतील सदस्य अंबादास दानवे यांचा कार्यकाळ समाप्त होत आहे, त्यामुळे विधान परिषद सदस्यांकडून त्यांना निरोप देण्यामध्ये आलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याप्रमाणे मी पुन्हा येईल पण कुठून येईन ते विचारू नका, असं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेती व शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी शासनाकडून पीक स्पर्धा, शेतकऱ्यांना सहभाग घेण्याचे सरकारद्वारे आवाहन केले जात आहे. प्रथम क्रमांक आल्यास शेतकऱ्यांना आता 50,000 रुपयांचे देखील बक्षीस या ठिकाणी देण्यामध्ये येत असल्यामुळे शेतकऱ्यांना आता पीक स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन सध्या करण्यामध्ये येत आहे. परभणीमध्ये मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी परत पाठवले. शक्तीपीठ महामार्ग मोजणीस शेतकऱ्यांचा आता तीव्र विरोध पाहायला मिळत आहे. राज्य सरकारवरती देखील आता शेतकऱ्यांची तीव्र नाराजी असल्याचे चित्र. मोदी सरकारची शेतकऱ्यांना मोठी भेट, कॅबिनेटमध्ये घेण्यामध्ये आले 3 महत्त्वाचे निर्णय, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी देखील याबाबत माहिती दिली असून आता शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जिल्ह्यामध्ये जुलै ते ऑक्टोबर कालावधीमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 2 कोटींची मदत. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य सरकारने 2 कोटींची मदत जाहीर केली असून आता थेट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. हेक्टरी 13,600 रुपये अशी रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळणार आहे.
विहिरीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांची पायपीट, शासनाचे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष, स्वखर्चातून केले विहिरीचे बांधकाम, शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. विहिरीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांची सध्या पायपीट पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांकडे शासनाचे दुर्लक्ष असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा करण्याची मागणी. परभणीच्या पाथरी तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, शेती पिकामध्ये पाणीच पाणी. अतिवृष्टीच्या पावसाने खरीप पिके झाली बाधित, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. धनधान्य योजना 100 जिल्ह्यांमध्ये तब्बल 24,000 कोटी रुपयांची तरतूद, ऑक्टोबरपासून होणार सुरुवात, कृषी मंत्र्यांची माहिती. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. पीक विमा योजनेमध्ये बदल अशक्य, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे स्पष्टीकरण. शेतकऱ्यांची सरकारच्या निर्णयावरती नाराजी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये पीक विमा योजनेमध्ये बदल शक्य नसल्याचे स्पष्ट करत केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार असल्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी स्पष्ट केले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाली असल्यामुळे राज्य सरकारच्या निर्णयावरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. सोयाबीन पिवळे पडत असल्यामुळे शेतकरी धास्तावले. यंदाच्या खरीप हंगामामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांवरील संकटाची मालिका संपता संपत नसल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. सुरुवातीला पावसाने शेतकऱ्यांना वेठीस धरले, तर आता या ठिकाणी उगवलेल्या सोयाबीनचे पाने पिवळे पडत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीमध्ये आता चांगलीच वाढ झाली असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांची नाराजी. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार? शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून आता हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता आता येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे एकूणच 4000 रुपयांची रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळणार आहे. सोबतच आता हप्त्यांच्या लाभासाठी शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की KYC केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. तुकडेबंदी अधिनियमितता सुधारणेसाठी समिती स्थापन, 15 दिवसांमध्ये अहवाल येणार. महसूल व वन विभागाने या संदर्भामध्ये आता शासन निर्णय जाहीर केला असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. तुकडेबंदी अधिनियमितता सुधारण्यासाठी आता समिती स्थापन करण्यामध्ये येणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. 15 दिवसांमध्ये आता अहवाल या ठिकाणी येणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील या संदर्भामध्ये माहिती दिली. मराठवाड्यामध्ये तुर्तास पावसाची दडीत, शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये भर. शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. पावसाअभावी अनेक शेतकऱ्यांना आता दुबार पेरणीचे देखील संकट आले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा.
नमो शेतकरी योजना, PM किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये आणि PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे देखील 2000 रुपये, म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे एकूण 4000 रुपये अशी रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता दोन्ही हप्त्यांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. सोबतच शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की आता दोन्ही हप्त्यांचे एकूण 4000 रुपये अशी रक्कम फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. जागतिक पातळीवर विक्रमी मका उत्पादन, अमेरिका, ब्राझील, भारतामध्ये उत्पादन वाढीचा अंदाज पाहायला मिळत आहे. यंदाच्या हंगामामध्ये जागतिक पातळीवर विक्रमी मका उत्पादन होण्याची देखील या ठिकाणी शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. दुबार पेरणीचे मोठे संकट, अहवालामध्ये मात्र पीक परिस्थिती छान. कृषी विभागाने चोळले शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ, शेतकऱ्यांचा संताप. राज्यातील अनेक ठिकाणी आता शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचे संकट आले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. बहुतांश लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही. भाजप आमदारांनी फडणवीस सरकारला विधानसभेमध्येच उघडले पाडले. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता 3600 कोटी रुपये या ठिकाणी देण्यामध्ये आल्याची माहिती पाहायला मिळत होती. मात्र अद्याप तरी अजूनपर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता जमा झाला नाही असे चित्र आहे. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. बोगस बियाणांमुळे आता शेतकरी हवालदिल झाले असून शेतकऱ्यांना आता तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. बोगस बियाणे विक्री करणाऱ्या कंपन्यांवरती आता कारवाई करण्यामध्ये यावी आणि शेतकऱ्यांना भरपाई देण्यामध्ये यावी अशी मागणी या ठिकाणी आता करण्यामध्ये येत आहे. ऊसाचे पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. आता ऊसावरती अनेक रोगांचा प्रादुर्भाव होत असल्यामुळे आता ऊसाचे पंचनामे करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची शेतकरी संघर्ष समितीची मागणी. महाराष्ट्रामध्ये 30 लाख लोकांना घर देणार, घरकुल योजनेबाबत फडणवीसांची मोठी घोषणा पाहायला मिळत आहे. आता राज्यातील घरकुल लाभार्थ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये 30 लाख लोकांना आता घर देण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली असल्यामुळे आता लाभार्थ्यांना दिलासा. तर शेतकरी मित्रांनो, सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, PM किसान योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण पाहिली आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.